कल्याण मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो, नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचं आवाहन. नदीला कधीही पूर येण्याची शक्यता. जालना जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व प्रमुख आणि मध्यम प्रकल्प तुडुंब भरून वाहत आहेत. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जालना जिल्ह्यात रेड अलर्ट घोषित केला आहे. त्यामुळे नागरिकांनी पुरेशा प्रमाणात सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रशासनाकडून करण्यात आलंय. शिवाय जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी देखील रेड अलर्टबाबत माहिती दिली असून सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. जालना तालुक्यातील कल्याण मध्यम प्रकल्प बऱ्याच वर्षानंतर यंदा पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो होतोय. या प्रकल्पाच्या खालच्या भागात नदी किनारी असलेली गावे पुराच्या धोक्याच्या झोनमध्ये आल्याने या गावांनी तातडीने सतर्क राहण्याची वेळ आली आहे. कल्याण प्रकल्पाच्या मुख्य नदी पात्रावर निरखेडा तांडा परिसरात आणखीन एक धरण आहे. हे धरण देखील पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो होत असल्याने नदीचा प्रवाह प्रचंड वेगाने वाढलाय. त्यामुळे पुढील काही तासात नदी किनारी मोठ्या प्रमाणात पाणी साचणे तसेच पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता प्रशासनानं वर्तवली आहे. त्यामुळे नदीकाठावर राहणाऱ्या कुटुंबांनी त्वरित उंच आणि सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे. गाव पातळीवर शाळा, सभागृह किंवा सार्वजनिक इमारतींमध्ये नागरिकांसाठी निवारा केंद्र उभारावे. अनावश्यकपणे नदीपात्राजवळ गर्दी करू नये. पूरस्थिती उद्भवल्यास तात्काळ आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं. जिल्हाधिकारी आणि आपत्ती व्यवस्थापन विभागानं पूरस्थितीवर तातडीनं नियंत्रण आणण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवली आहे. महत्त्वाच्या ठिकाणी बचाव पथके आणि बोटींची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान सतत वाढणाऱ्या पावसामुळे ही अवस्था अधिक गंभीर होऊ शकते, असा इशाराही देण्यात आला. जालना जिल्ह्यातील नागरिकांसाठी सध्या सावधगिरीचं धोरण अवलंबणे हा एकमेव पर्याय असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.